आमच्यासोबत शिं शिवसेना शिंदे गटाचे उपनेते आणि भंडारा विधानसभाचे आमदार अ, भोंडेकर साहेब आहेत. साहेब, काय सांगणार, काही दिवसापूर्वी अ, भाजपचे आमदार परिणय फुके यांनी एक आरोप केले होते की वीस टक्के एक नेता घुस घेते आणि आता आपण एक पत्र काढलेलं आहे, जाहीर पत्र, आणि वाटत आहे आणि सोशल मीडियावर पण दिसत आहेत, काय सांगणार?
त्यांनी काय बोललं हे मला फारसं महत्त्व नाही आहे, कारण तीन पक्षाचं सरकार आहे आणि तीन पक्षाचे सरकार ही सामूहिक जबाबदारी आहे. आणि ह्या ठिकाणी तीन वर्ष मागील तीन ते चार वर्षापासून प्रशासक बसला आहे. ह्या प्रशासक असताना इथे जर काही करप्शन होत असेल तर ते सुद्धा दोषी तेवढेच आहेत. आणि ते त्यांच्या आज मुख्यमंत्री आहे, काय ह्या सरकार जर समजा भ्रष्टाचार करत असेल तर मुख्यमंत्री भ्रष्टाचार करते असं त्यांचं म्हणणं आहे का? हे बालिशपण आहे. खरं तर इतका मोठा अनुभवी देवेंद्रजी फडणवीस सरकार आणि एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात इतकं मोठ्या प्रमाणात अनुभवी लोकं काम करतात आणि त्यांच्याच एखादा पक्षाचा बालिश विचाराचा एखादा व्यक्ती असं म्हणत असेल तर हे सरकारवरती प्रश्नचिन्ह आहे. म्हणून म्हणून मी मागे ब म्हटलं होतं की बालिश आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं का यांचा काय संबंध भंडारा जिल्ह्याशी? हे कोणते भंडारा जिल्ह्यातून निवडून आलेले आहेत? काही स्थानिक स्वराज्य संस्थेतून निवडून आले आहेत का लो विधानसभेतून का लोकसभेतून? काहीच नाही आहे, यांचा काही संबंध नाही आहे. कदाचित प वीस पर्सेंट तीस पर्सेंट त्यांचा स्वतःचा स्वतःचा अनुभव असेल म्हणून ते ते म्हणत असतील. आमचा असा याचा संबंध नाही आहे. आमची त्यांच्याबद्दल नाराजी एकच आहे की त्यांनी जाहीरपणे बोललेत का बा मी सगळे एकशे साठ कामे भंडारा नगर परिषदचे आणि चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी काम पवनीचे थांबवलेले आहेत. हे खरं तर विकासविरोधी धोरण आहेत. आम्ही नक्कीच का आमचा जो कोटा ठरलेला आहे, जो टा आम्हाला जे पा डी पी डी सीमधून निधी मिळते त्या निधीमधून आम्ही टेंडर टाकण्याचा आम्ही विनंती केली होती का अटीच्या अधीन राहून, कारण आम्हाला प्राथमिकता होती की लोकांना आचारसंहितेच्या पहिले हे पॅचेस गड्डे गुड्डे बुजवायच्यासाठी आणि त्याच्यासाठी आमचा हो हेतू होता. शेवटी नगर परिषदला अधिकार आहे टेंडर काढायचे आणि टेंडर काढलं म्हणजे निधी वितरित करणं होत नाही. प्रमा जर आली आणि तेव्हाच निधी वितरित होते. आणि जर समजा टेंडर टेंडर काढल्यानंतर बी जर प्रमा नसती आली तर आम्ही टेंडर कॅन्सल केला असता किंवा त्याचा वर्क ऑर्डर दिला नसता. ही प्रोसेसचा पार्ट होता आणि त्याच्यामुळे ती आम्ही भावनासुद्धा आम्ही पत्रकमध्ये ठेवलेली आहे. पण मुळ मुळात त्यांना ते टेंडर करू द्यायचे नव्हते, निधी करू द्या द्यायचा नव्हता म्हणून ते रद्द केलं आणि जाहीरपणे सांगतात की आम्ही टेंडर रद्द केला. तर या त्यांना त्यांनी जे लोकांना जे हाल होत आहेत, खरं तर ही जबाबदारी आमदाराचीच नसते, तो खासदाराची आणि पालकमंत्रीची सुद्धा असते की आपले जनता निवडणूक येतात तो जातात, त्या काय महत्त्व आहे. परंतु महत्त्वाचं आहे की जनतेला जे त्रास होत असतील, पावसाळ्यामुळे जे गड्डे पडले आहेत, सिवरेजमुळे जे गड्डे पडले आहेत, ते गड्डे रिपेअर करणं महत्त्वाचं आहे. हे लोकप्रतिनिधी आणि सरकारची जबाबदारी आहे. आणि त्याच्यामध्ये एखादा सरकारचा एखादा व्यक्ती म्हणत असेल मी टेंडर रद्द केला आणि त्याच्या पालकमंत्री तिथे चुपचाप बसत असतील तर हे सरकारचा फेल्युअर आहे, पालकमंत्र्यांचा फेल्युअर आहे, असे जर त्यांचे आमदार म्हणत असतील तर आणि याचा परिणाम येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना ते भोगावं लागेल. आम्हा आम्ही विकासाच्या सोबत आहोत, ते ते सुद्धा विकास मान्य करतात, पण विकासाला घाबरून हे असे करत असतील तर चुकीचं आहे आणि आम्ही विकासासोबत आहोत म्हणून आम्ही पत्र काढले, लोकांसमोर गेलो की ही वस्तुस्थिती मांडण्याचा प्रयत्न केला आहे आणि ग आणि आम्ही डी पी डी सीमध्ये ते थांबवतात म्हणून आम्ही आमदार फंड टाकला, विशिष्ट फंड टाकला, तर त्याच्यात पण आम्हाला अडथळा देत आहेत. तर नक्कीच जनता उत्तर देईल, त्या जन जनता त्यांना प ते त्यांच्या केलेल्या का ज्या असा आहे जो थांबवण्याचा जो अडवणुकीचा जो आहे, जनता त्यांना योग्य उत्तर देईल असं आम्हाला अपेक्षा आहे.
आपण एक पत्र जाहीर केलेलं आहे, प्रसिद्ध केलं आहे, काय सांगणार त्याच्यावर?
नाही, त्याच्यावर मी सगळं ते सांगितलं आताच की त्याच्यावरती मी सगळं वस्तुस्थिती मांडलेली आहे की हे लोक कसे त्रास देतात. शासनाची जबाबदारी आहे का शासन नगर परिषद जो हक्काचा निधी हे पालकमंत्र्यांनी वितरित करायला पाहिजे. शासनाचा जी आर आहे, पहिले तीस सप्टेंबरपर्यंतचा प्रमा द्यायचे होते, मग तीस एकतीस ऑक्टोंबरचा प्रमा द्यायचा होता नगर परिषद वगैरेंना सगळ्यांना डी पी डी सीचा निधी. त्यांनी तीस सप्टेंबर बी गेला, एकतीस ऑक्टोंबरला बी गेला, परत का निधी नाही दिला? निधी काय घरी घेऊन जाणार आहेत का पालकमंत्री? पालकमंत्रीचा कर्तव्य आहे की त्यांनी जे ठरवलेला निधी, शासनाने जो ठरवलेला निधी आहे त्यांनी द्यायला पाहिजे, जेणेकरून त्या नगर परिषदमध्ये जे गड्डे गुड्डे असतील, अडी अडचण असतील ते डेव्हलपमेंटसाठी ते वापरतील. पण पालकमंत्री जर समजा स्थानिक एखादा बालिशपणाच्या विचाराचे एखादा लो अधि लोकप्रतिनिधीचे ऐकून जर ते ऐकत असतील आणि जिल्ह्याच्या सगळ्या नगर परिषद म्हणजे चारही नगर परिषदमध्ये आज थांबवलेला निधी एकही निधी कुठे दिला नाही, हे अशा पद्धतीने राजनीती करत असतील तर पालकमंत्री एक चांगले माझे मित्र आहेत, ते अनुभवी आहेत, पण ते लोक जर एखाद्या एखाद्याचे प्रेशरमध्ये येऊन जर काम करत असतील आणि निधी देत नसतील तर ह्या निवडणुकीमध्ये पालकमंत्री जेव्हा जेव्हा जाईल त्यांनी त्यांना प्रश्न लोक विचारतील का तुम्ही निधी का दिलं नाही आहे. जर निधी दिलं असतं तर काय आज कामं चांगले झाले असते, कामं झाले असते तर लोकांना आधार झाला असता. परंतु तुम्ही राजकारण त्याच्यात जर आणत असाल तर नक्कीच आम्ही ह्या एक्सपोज लोकांसमोर वस्तुस्थिती मांडू आणि ते परिपत्रक मी मांडलेलं आहे.
याच्यापूर्वी भाजपची सत्ता होती, तर असं तर वाटत आहे की परिणयदादांना म्हणले की ते तिथं वीस टक्के घूस घेत होते.
हो, प्रशासकचे आधी भाजपचे नगराध्यक्ष असतील, कारण त्यांच्या अंतर्गत थोडासा वाद असेल म्हणून कदाचित ते त्यांच्यावर त्यांनी आरोप केला असावा असं पण लोकांमध्ये खूप चर्चा आहे. तर ते अंतर्गत वादामुळे त्यांनी त्या अनुभवानं बोलले असतील. तो त्यांचा अध्यक्षाचा अनुभव आहे की त्यांचा स्वतःचा अनुभव आहे तर मला त्याच्यात जास्त पडायचं नाही आहे, पण ते बोलताना मला वाटते थोडं सांभाळून बोलायला पाहिजे. शेवटी ते माजी खासदार अध्यक्ष होते किंवा ते स्वतः होते किंवा इतर कोणत्याही मित्रपक्षावर असा आरोप जाहीरपणे करत असतील तर ते सरकारवरती आरोप करतात आणि आज ती त्यांची दुसरी टर्म आहे, ते दुसरी टर्म असताना जे असे आरोप करत असतील तर तो बालिशपणा आहे.
Saeed Pathan, T V nine Marathi, Bhandara.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.